आगामी काळात लोकसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे महायुतीने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. ज्याप्रमाणे आम्ही वरिष्ठ नेते एकत्र आलो आहोत, त्याचप्रमाणे जिल्हा पातळीवरील नेते एकत्र यावे यासाठी चौदा जानेवारीला राज्यभरात महायुतीचा मेळावा देखील पार पडला होता. या महायुतीच्या गोंदियात घेण्यात आलेल्या मेळाव्यामध्ये भाजप नेत्यांनी महायुतीचा उमेदवार राष्ट्रवादीचा जरी असेल तरी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी मदत करू असे वक्तव्य केले होते. त्यानंतर भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनी इच्छा व्यक्त करत दोन हजार चोवीस मध्ये पक्ष मला पुन्हा संधी देईल असे वक्तव्य केले आहे.
नाही, रांगेमध्ये माझं नाव असायचं कारण नाही, मा रांगेमध्ये सगळ्यात प्रथम नाव माझं असायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की मी जे काही आत्तापर्यंत केलेलं आहे पाच वर्षाच्या आसपास काळामध्ये आणि जे जे शक्य होईल ते लोकांसाठी, या माझ्या लोकसभेतील लोकांसाठी मी एक तुम्हाला आठवत असेल तर कोविडच्या काळापासून काळ असो त्यावेळेसुद्धा मी ग्राउंडवरती जमिनीवरती राहून जे जे शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासून सतत मी माझा माझ्या परीने मी या भागातील लोकांची सेवा करत आलो आणि मला विश्वास आहे परत एकदा माझ्या लोकसभेतील लोक मला निश्चितपणे परत एकदा लोकसभेत पाठवतील हा विश्वास मला निश्चितपणे आहे.
मात्र गोंदिया भंडारा लोकसभेवरून महायुतीतील रस्सीखेच थांबता थांबत नाही. राज्याचे अन्न व औषध पुरवठा मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आज पुन्हा लोकसभेवरून वक्तव्य केले असून आमचे राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेल हे या जागेसाठी इच्छुक आहेत, त्यांना जर ही जागा मिळाली तर महायुतीच्या वतीने त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असेही आत्राम म्हणाले.
असं काय नाही, स आमचा पाठिंबा सगळ्यांना आहे, म्हणजे बी जे पीला आहे, शिवसेना शिवसेनेचा पाठिंबा बी जे पी राष्ट्रवादीला आणि राष्ट्रवादीला पाठिंबा बी जे पीचा आणि शिवसेनेचा. आम्ही एकमेकाला सोबत, आम्ही किती काय असेल तुमचं जे बाहेर जे तुम्ही कर जे ह्याच्यामध्ये दाखवता टी व्हीमध्ये काही भानगड असला तरी आम्ही एक आहोत, एका ताटामध्ये खाणारे आम्ही लोक आहोत. हां, भंडारा गोंदिया सीट हा ओपन आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपले नेते जे आहेत गोंदिया गोंदियाचे आपले राज राष्ट्रीय नेता आमचे उपाध्यक्ष आहेत प्रफुल्लभाईजी पटेल, हे इच्छुक आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते जागा जर त्यांना मिळाला महायुतीच्या माध्यमातून ते निवडून आणण्याचं काम आपण करू.
तर याच जागेवरून राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना विचारले असता मागील दोन पंचवार्षिक मध्ये भाजपने या ठिकाणी विजय राखला असून आमचे विद्यमान खासदार सुनील मेंढे हे चांगले कार्य करत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर पक्ष अन्याय करणार नाही असे वक्तव्य करत सुनील मेंढे यांची विजय गावितांनी पाठराखण केली आहे.
कसं आहे, प्रत्येक पक्ष पक्षाला वाटतं माझ्या कार्यकर्त्याला मिळालं पाहिजे, प्रत्येकजण दावा करतो, पण शेवटी काय हे पक्षश्रेष्ठी ठरवतात कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं. आणि आपले आम आपलं खासदार महोदय आहे ते चांगलं काम करतायत, त्याच्यामुळे निश्चितपणानं पक्ष त्यांचा निश्चित विचार करेल अशी मला आशा आहे.